आजचा हवामान अंदाज. विदर्भ आणि मराठवाडामधलं शेतकरी सध्या आतुरतेने पावसाची वाट पाहत आहेत. सध्या विदर्भ व मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता नाही, परंतु छव्वीस जूनपर्यंत तुरळक ठिकाणी हलका पाऊस होईल आणि हा पाऊस देखील सर्व दूर होणार नसून अगदी मोजक्याच ठिकाणी होणार आहे. तर मुसळधार पावसाला परत कधी सुरुवात होईल हा देखील आपण अंदाज जाणून घेणार आहोत. पंचवीस जूनपर्यंत आणि वारे कायम. सध्या राज्यभरामध्ये ऊन आणि वारीची स्थिती कायम राहणार आहे, जी की पंचवीस जूनपर्यंत अशीच राहणार आहे. आणि पण छव्वीस जूनपासून वारजे पूर्णपणे थांबतील आणि पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होऊन पावसाला सुरुवात होईल बावीस ते सव्वीस जून. कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस. या दिवसामध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रामधील काही ठिकाणी पाऊस सुरूच राहील, तर इतर भागांना अजून देखील पावसासाठी सव्वीस जूनपर्यंतची वाट पाहावी लागणार. विदर्भसह मराठवाड्यामध्ये बावीस, तेवीस, चोवीस जून रोजी हलका पाऊस होईल. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बावीस, तेवीस, चोवीस जून रोजी तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज. याचा अर्थ या भागामध्ये अजून देखील सव्वीस जूनपर्यंत पावसाची वाट पाहावी लागणार आहे. पंचवीस जूनपासून पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल व सव्वीस सत्तावीस जूनपासून राज्यात पुन्हा एकदा चांगल्या पावसाला सुरुवात होईल. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.